महत्त्वाची बातमी समोर येते. धाराशिवमध्ये विद्यार्थ्यांना उलट्यांचा त्रास होतोय. रक्त वाढीच्या गोळ्या खाल्ल्यानं हा त्रास होत असल्याची माहिती मिळते. धाराशिव इथल्या उमरगा तालुक्यातील केसर जवळगा येथील गांधी विद्या मंदिर येथील 25हून अधिक विद्यार्थ्यांना उलट्यांचा त्रास होतोय. 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना आरोग्य विभागाच्या वतीने रक्तवाढीच्या गोळ्या देण्यात आल्या होत्या आणि यानंतर हा त्रास जाणवू लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्रास होऊ लागलेल्या विद्यार्थ्यांना मुरुम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आल्याची देखील माहिती मिळते. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी सुरवसे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. बालाजी, अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. धाराशिव मधून विद्यार्थ्यांना उलट्यांचा त्रास होतोय, नेमकं काय घडलंय?
नक्कीच आपण पाहतोय की धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील केसर जवळगा जे येथील जे गांधी विद्या मंदिर ही शाळा आहे, या शाळेतील जे विद्यार्थी आहेत, जो 6वी ते 7वी 10वीचे विद्यार्थी आहेत, त्यांना रक्तवाढीच्या ज्या गोळ्या आहेत त्या आरोग्य विभागाच्या वतीने वाटप करण्यात आलेल्या होत्या आणि यामधील काही विद्यार्थी जे आहेत, जवळपास 25 विद्यार्थ्यांना जे आहे ते उलट्यांचा त्रास होऊ लागला. अगदी सकाळी हा प्रकार घडलेला आहे आणि त्यानंतर तातडीनं आरोग्य विभागाची टीम तिथंच होती. त्या सर्व शिक्षक असतील, आरोग्य विभागाची टीम असेल, त्यांनी तातडीने मुरुम येथील जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांची आता प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. नेमका हा प्रकार
नक्कीच या विद्यार्थ्यांवर आता धाराशिव मधल्याच एका आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू असल्याचं कळतंय. धन्यवाद बालाजी, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.